नमस्कार मंडळी, मी Akshay Dhage. हा जो तुम्ही रोड पाहत आहात त्या रस्त्याने मला खूप दिवसापासून आम्हाला बी खूप त्रास व्हायचा मित्रांनो. खड्डे जास्त होते, खूप गाडीवर जायचं तर खूप त्रास होता, परत प्रत्येकाला त्रास होता. तर काय आमचे मनसैनिक, आमचे पदाधिकारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या पा पाठपुराव्याने हा रस्ता बनलेला आहे मित्रांनो. आणि ज्यांनी मेन मुख्य भूमिका बजावली, घेतली, त्यांना देखील आपण भेटणार आहोत. जे बी एक समाजकार्य त्यांचं भरपूर आणि त्यांचे भरपूर व्हिडिओ आहेत फेसबुकला. तर हे महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना योगीराज देशमुख साहेबांचं ऑफिस आहे, तेच आहेत मेन. आणि जय महाराष्ट्र, जय भीम. नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा रोड खूप दिवसापासून खूप त्रास होता रोडला, खूप खड्डे होते, तर मला पण येण्या जाण्यासाठी खूप तकलीफ होते, खूप त्रास व्हायचा. त्या रोडसाठी तुम्ही भरपूर संघर्ष केला, बघितलं मी तुमचे पण व्हिडिओ, खूप धरणं आंदोलन केले, मोर्चा काढला. आणि ते कसं काय तुम्ही काय केलं का थोडक्यात सांगा मला, माहिती घ्यायसाठी आलो मी तुमच्याकडे.
आज एक वर्ष झाला हे रोडची परिस्थिती अशी होती की तिथं आज लहान पोरांना झालं, वाहनं झाली, कुणाला चालता सुद्धा नव्हतं आणि गाड्या सुद्धा व्यवस्थित चालवता येत नव्हत्या. त्यामुळे असंख्य असे ॲक्सिडेंट होती. आणि वारंवार आम्ही महानगरपालिकेला प्रशासन वारंवार सांगितलं, जिथले इथले लीडर लोक आहेत, पण कुणी ते सगळे दुर्लक्ष करत होते. पण त्यामुळं आम्ही एक एके वेळेस जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे त्यातर्फे एक मोठं धरणं आंदोलन केलं. त्याच्यानंतर तिथं जो रस्त्यात मोठा खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये मी स्वतः स्विमिंग पूल, एक स्विमिंग पूल सारखा खड्डा झाला, त्या खड्ड्यामध्ये मी स्वतः तिथे हे झोपून गेलो, आंघोळ केली. त्यानंतर कुठेतरी प्रशासनाला जाग आली. आणि माझा एकट्याचा विषय नव्हता, हे याच्यात जे आहेत काही आमचे स्थानिक रिक्षावाले, त्यांनी पण भरपूर महानगरपालिकेत धावपळ केली. आणि जे आमचे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत आमचे प पक्ष संघटनेचे कार्यकर्ते, त्यांनी पण खूप याच्यात हे केलं, महानगरपालिकेत जा, इकडं जा, तिकडं सर्व अधिकाऱ्यांना भेटा. परत आम्ही पण भरपूर अधिकारी तेव्हा जाऊन त्यांना काय त्यांचा जो भ्रष्ट आंधळेपणा आहे त्यांना त्या आंधळ्यावर डोळ्यावर चष्मा लागलेला तो चष्मा निघाला. मग स्वतः आयुक्त मॅडम जे आहेत उल्हासनगर महानगरपालिका त्यांनी इथे येऊन भेट दिली. नंतर त्या प्रकारे तिथं ते सगळीकडे जाऊन त्यांनी ते बघितलं, खरंच या रस्त्याची निंदनीय अवस्था झाली. पण त्यानंतर त्यांनी रोड एकदम उत्तम प्रकारे बनवला आहे. आणि आता जे काही शाळातले मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, आया माता भगिनी आहेत, वयस्कर लोक, त्यांना हे रस्ता आता एकदम व्यवस्थित चालण्यासाठी यासाठी एकदम सुखरूप झाला. यात माझ्या एकट्याचा विजय नाही, भरपूर लोकांनी सहकार्य केलं, त्यांना पण मी माझे धन्यवाद बोलतो.
आणि सेंट्रल हॉस्पिटल झालं, परत फार्मा झाले, तिथं पण खूप खूप वर्ष तिथं पण
नाही, तिथं पण आम्ही पत्रव्यवहार असे केलेत भरपूर की बाबा लवकरात लवकर यांना करून द्या, पण थोडे कामं पण चालू आहेत, कुठं आता कामं बंद आहेत, होतील तिथले पण लोक का का असतील कुठं आणि होतील ते रोड पण.
पत्र
आणि उल्हासनगरमध्ये कुणालाही काय त्रास असला त्यांनी आमच्या संपर्काला साध साधावा संपर्क की आमचे बाबा इथं या वार्डात या पॅनेलमध्ये आमची कामं होत नाहीत, मग आम्ही कुठल्या प्रकारे त्यांना उत्तर द्यायची, त्यांच्याकडून कशी कामं करून घ्यायची महानगरपालिका ती आम्ही करून घेऊ. कुणाला काय त्रास असला त्यांनी आम्हाला येऊन भेटावं.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद. अ, पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी सगळे सगळे टीम तुमची, सगळ्यांचा मी आभार मानतो आणि जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि हो, आपण सगळ्यांना सांगतो, हे जे आमचे मित्र आहेत Akshay Dhage, यांचा एक यूट्यूब चॅनल आहे Akshay Dhage म्हणून. आपण त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि परिसरात कुठलीही काही समस्या असली त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. ते तुमच्या समस्येचं सगळ्या म्हणजे महानगरपालिकेपर्यंत पोहोचवतील त्यांच्या यूट्यूब चॅनलद्वारे. तरी आमच्या मित्रांना लाईक करा, सबस्क्राईब करा, ही आमची तुम्हाला विनंती. जय महाराष्ट्र.